शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड मित्रपरिवाराच्या वतीनं धर्मवीर भाग 2 हा चित्रपट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मोफत दाखवण्यात आला.
शिवसेनेचे सोलापूर आणि पुणे जिल्ह्याचे संपर्क नेते संजय मशिलकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपजिल्हा प्रमुख ब्रह्मदेव गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून धर्मवीर 2 हा चित्रपट शिवसेनेचे पदाधिकारी आणि शेकडो शिवसैनिक यांना दाखवण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा सचिव राजेंद्र कांबळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य समी मौलवी, उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुश्ताक शेख, उपजिल्हा प्रमुख सागर सोलापुरे, सरपंच, शिवसेना उपशहर प्रमुख आकाश मुदगल, विजय मेहत्रे, प्रशांत गायकवाड, अजय शेरा चौधरी, अजय चौधरी, विजय कदर, नरेश गंधन, सुरेश जुटलोळू, अभि जाधव, राजू पाथरूट, आकाश मेहत्रे, सागर जुटलोळू, लक्ष्मण अत्तर्गी आदींची उपस्थिती होती. शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत शो हाऊसफुल करण्यात आला.
सोलापूर शहर व ब्रह्मदेव गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने आज धर्मवीर आनंद दिघे यांचा चित्रपट आम्ही पाहण्यासाठी सोलापुरातून शेकडो शिवसैनिक इथं चित्रमंदिर या चित्रपटामध्ये आलेलो आहोत. आम्हाला सांगायचं एकच आहे की एकनाथ शिंदेचं जे कार्य चालू आहे त्या कार्याला आम्ही एक युवक या साहेबांसोबत आहोत आणि आनंद दिघेंनी जे कार्य केलंय या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही या युवकांना, आनंद दिघेंनी जे कार्य केलंय या युवकांना या डोळ्यासमोर, पडद्यासमोर आणून देण्याचं कार्य करत आहे. आणि या राज्यामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या लाडकी बहीण योजनेचं काम केलंय, बालकामगाराच्या योजनेचं काम केलेलं आहे, या सगळ्या महिलांना व युवकांना जे त्यांनी काम केलंय त्यांचं कार्य आम्ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
लाडकी बहीण योजना राहू द्या, शेतकऱ्यासाठी राहू द्या, विद्यार्थ्यांसाठी राहू द्या, अनेक क्षेत्रातील वयोवृद्धांना राहू द्या, तीर्थक्षेत्र राहू द्या, काशीचं दर्शन राहू द्या, असे अनेक काम आमचे एकनाथभाई शिंदेनी केले. त्यामुळे आमचे आज महाराष्ट्रामध्ये जनता खुश आहेत, आमच्या शिवसैनिक देखील उत्साही आहेत आणि आगामी काळामध्ये आमचेच मुख्यमंत्री पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत याची मी खात्री देतो. माझी.